Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही थंबनेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल ना आज आपल्या रेसिपीमध्ये कोणती रेसिपी आहे. हो, सस्पेन्स तर अजिबात नाही आणि वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो फ्रेंड्स, ही रेसिपी आहे ना तर खूप खास लोकांसाठी आहे. म्हणजे आमच्या घरी आले होते पाहुणे आणि पाहुण्यांची फरमाईश होती तर कोफ्ते खायची. आता कोफ्ते म्हणजे आमच्याकडे म्हणजे अ, मॉमेडियन म्हणजे काय होतं माहिती आहे का, नॉनव्हेज खूप असतं आणि त्यांना नॉनव्हेज खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता. तर त्यांची फरमाईश होती की काहीतरी अशी चटपटा बनव, काहीतरी मस्त अशी रेसिपी बनव, जसं काय हॉटेलसारखं फ्लेवर आहे ना आपल्या घरच्या घरी आलं पाहिजे. आता म्हणलं चला, आता कसं काय बनवं तेच कळत नव्हतं. तर म्हणलं तर मग ठरवलं ठीक आहे, हॉटेलसारखे फ्लेवर ना आपल्या घरच्या घरी, ओके म्हणलं ठीक आहे. <clears throat> मग काय केलं, पनीर आणायला लावलं आणि तुम्ही पाहिलं असेल की आता म्हणलं ठीक आहे, आता पनीरचे कोफ्ते तयार करूया. आणि तुम्ही त्याच्यासाठी पाहिलं असेल की आपण काय केले, दोन कांदे इथे चिरून घेतले, त्याच्यासोबतच ना दोन टोमॅटो चिरून घेतलेत आणि ते टोमॅटो आणि कांदा <clears throat> थोडंसं तेल टाकून आपण काय केले, तेलामध्ये थोडंसं परतून घेतले आणि त्याच्यासोबतच अ, जे कोथिंबीरचे काडे असतात ना ते घेतलेत आणि त्याच्यामध्ये ना सात ते आठ आपण इथे घेतलेला आहे काजू. फक्त एवढंच घेतलं, बाकी काही घेतलेलं नाहीये. आणि आपण काय केलंय, अ, पूर्ण थोडंसं लाल होईपर्यंत, म्हणजे जे कांदा आणि टोमॅटो आहे ना पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत मी तेलामध्ये परतून घेतलंय. आणि ते थंड होण्यासाठी साईडला ठेवले. तोपर्यंत मी काय केले, हे अ, जे बटाटे आहेत ना दोन ते तीन इथं बॉईल करून घेतले ते. आणि आता आपण काय केले, बटाटे इथं फक्त एकच घेणार आहोत, कारण अ, पनीर अ, म्हणजे ऑलरेडी भरपूर होतं, त्यासाठी मी काय केलं, एकच इथं बटाटा घेतलेला आहे आणि बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्याची साल जी आहे ते आपल्याला काढून घ्यायची. आणि खास कर म्हणजे काय करायचंय, ज्यावेळेस आपण बटाटे सोलून घेतल्याच्या नंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचे. ज्यावेळेस थंड झाल्याच्यानंतर त्याला काय करायचं, मॅश करून घ्यायचे. कशा पद्धतीने ते पण दाखवते. आता इथं आपण आधी अ, त्याची साल काढून घेऊया. साल तर झालेली आहे, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं, जे आपण अ, कांदा वगैरे आहे ना ते थंड झालाय, थोडाफार थंड झालाय, जास्त नाही. तर आपण काय करायचं, सगळं मिक्सरमध्ये ॲड करायचे, थोडंसं पाणी ॲड करायचं, ह्याची प्युरी तयार करायची.
तर ह्याची ना चांगली छानपैकी ग्रेव्ही तयार करायची. ते साईडला ठेवून दिलं. आता तुम्ही पाहिलं असेल का आपण एक ताट घेतले आणि ताटामध्ये ना पनीर घेतलाय. आता हे पनीर जे आहे तर पूर्ण पावशेर प पनीर घेतलाय. फक्त थोडंसं एक तुकडा ठेवला होता, कारण वरती मला गार्निशसाठी पाहिजे नव्हता. त्यासाठी मी काय केले, पनीरचा थोडासा तुकडा मी साईडला ठेवला. पनीर जे आहे तर छोट्या खिसणीने मी पूर्ण खिसून घेतलाय. कारण जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस आपण कोफ्ते तयार करायला घेऊ ना, त्यावेळेस म्हणजे अजिबात काही टेन्शन राहणार नाही आणि फुटायची शक्यता राहणार नाही. आता आपण काय केलंय, पनीर जे आहे ते खिसून घेतलंय. त्याच्यासोबतच जे बटाटा आहे ते पण थंड झालाय. थंड झाल्याच्यानंतर एकच इथं बटाटा घेतलेला आहे. क्वांटिटी कन्सिस्टन्सी तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे घेतलेली आहे. अ, व्यवस्थित आपण काय केलं इथं अ, पावशेरला फक्त एकच बटाटा घेतलेला आहे आणि ते बटाटा पण आहे खिसून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये काय टाकायचंय ते पण तुम्हाला दाखवते, काळजी करू नका. <laughs> तुम्ही तर पाहिलं असेल की आपला बटाटा जे आहे ते खिसून पण झालेला आहे. तर हे मी काय केले, अर्धा चमचा तर मी घेतलेला आहे मैदा. हो, थोडासा मैदा टाकायचा, जास्त काय टाकायचं नाहीये. आणि त्याच्यासोबतच काय केलंय, दोन चमचे तर मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. त्याच्यासोबतच चवीपुरतं मीठ ॲड केले. बाकीचं काहीच ॲड केलेलं नाही. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कांदा वगैरे काही ॲड करायचा असेल तर तुम्ही इथं करू शकता. पण इथं मी फक्त घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर, मैदा, मीठ बास. आता काय करायचं, मिश्रण एकसारखं मळून घ्यायचं. जसं काय आपण अ, गव्हाचं पीठ मळतो ना, त्या अशा पद्धतीने हे मळून घ्यायचंय आणि अजिबात टेन्शन नाही, पातळ वगैरे अजिबात काहीही होणार नाही. भ्यायचं कारण नाही अजिबात. <laughs> तुम्ही तर पाहू शकता आपण काय केले इथं व्यवस्थित हलक्या हाताने ना अ, एक गोळा तयार करून घेतोय, की जेणेकरून आपले ना जे बॉल्स आहेत ते तर चांगल्यापैकी रेडी होतील, मऊसूत होतील. आता पाहुण्यांची फर्माईश म्हणल्यावरती आपल्याला नाही बोल बोलून जमतं का? ठीक आहे म्हणलं. आता तर म्हणलं त्यांची इच्छा आपण इथं अ, कसं असतं की बाहेर खाण्यापेक्षा घरच्या घरी काहीतरी तुम्ही टेस्टी अ, खूप असे झणझणीत वगैरे मस्त बनवलं की फ्लेवर खूप छान घरच्या घरी येतो. तुम्हाला तर माहितीच आहे. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की आता आपण इथं काय केलं, पिठाचा गोळा पण अ, तयार केलाय. आता तुम्ही म्हणताल पीठ म्हणली. <laughs> पिठाचा नाही, पनीरचा आणि बटाट्याचा जे आहे ते चांगल्यापैकी गोळा तयार झालाय. थोडंसं इथं मी काय केले, क्लॉन कॉर्नफ्लॉवर घेतलंय. बोलण्यात चूक व्हायला लागली. कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्याच्यासोबतच मी काय केले, छोटे-छोटे असे बॉल्स तयार करून घेतलेत. जर तुम्हाला मोठे हवे असतील तर तुम्ही इथं मोठे पण घेऊ शकता. तर मी काय केले, छोटे-छोटेच घेतलेले आहे. आणि हो, ह्याच्यासोबतच आता म्हणलं काय केले, मैद्याची ती रोटी बनवली आहे. पण ते व्हिडिओ जे आहे ना आधी शेअर केलाय ना, त्यासाठी तर मी आत्ता काही शेअर केलेलं नाहीये. तर आधी काय केलं तुम्ही अ, थोडंसं हातावरती त्याचे रोल म्हणजे सॉरी राउंड शेपमध्ये इथं अ, तयार करून घेतलं. नंतर मग डीप केले कॉर्न फ्लॉवरमध्ये आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, छोटे-छोटे असे बॉल तयार करून घेतलेत आणि तोपर्यंत आहे ना साईडला आपण काय केलं, गॅसचा फ्लेम चालू करून अ, तेल तापून घेतली. आता तेल तर कशा प्रकारे तापले ते तर तुम्हाला बघताच कळत असेल, की अ, चांगल्यापैकी तेल मस्त गरम झाले. आता बॉल आहे तर हळू-हळू पटकन सोडायच्यात. हळू-हळू पटकन नाही.
अ, हळू हाताने सोडायच्यात, कारण जेणेकरून हातावरती चटका बसणार नाही. ते थोडंसं लक्ष द्यायचं आहे. तर आपण इथं काय केले, मंद आचेवरती ना पूर्ण आतमध्ये शिजेपर्यंत ह्याला काय केले, व्यवस्थित आहे ना आपले बॉल्स आहेत तर लाईट गोल्डन होईपर्यंत आणि कलर बघा किती छान दिसते का नाही. लाईट गोल्डन होईपर्यंत इथे मी काय केले, जे बॉल्स आहेत ना आपले कोफ्ते सॉरी कोफ्ते तयार करून घेतलेत आणि आता आपण काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तेलाचं प्रमाण इथं कमी केले. आणि तेलाचं प्रमाण कमी केले. त्याच्यामध्ये मी काय केले, दोन तेजपत्ता ॲड केला. तेजपत्ता ॲड केल्याच्यानंतर तुम्ही तर पाहिलं असेल, की कांदा, टोमॅटो आणि अ, काय होतं <laughs> कोथिंबिरीची काडे आणि त्याच्यासोबतच आपण काजू ॲड केलेत ना, ते प्युरी तयार करून घेतली. आपण काय केले आता ह्या ज्या तेलामध्ये ॲड केली. ठीक आहे. आता अर्धा-अर्धा चमचे तर मी काय केले, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. आपल्याकडे पेस्ट करून ठेवलेली असते ना, त्याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये ॲड टाकलेलं नाहीये, त्याचे तुम्ही पाहू शकता. अ, जी का सॉरी <clears throat> अ, जी अ, लसणाची आल्याची पेस्ट आहे ना, ती थोडीशी परतून घेतली आणि त्याच्यानंतर बेसिक मसाले आपले जे दररोज आपण हा प्रत्येक रेसिपीमध्ये वापरतो ना, तेच इथे ॲड केलेत. इथे मी घेतलेला आहे एक चमचा चिकन मसाला, एक चमचा ग सॉरी एक चमचा मटन मसाला आणि अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे होममेड मसाला. आणि त्याच्यासोबतच ना इथं काय केले, अर्धा चमचा मी घेतलेला आहे लाल कश्मीरी लाल तिखट आणि त्याच्यासोबतच थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केले. आणि आपण काय केले, पाच मिनिटे ना मसाला एकसारखं मिश्रण करून पाच मिनिटं झाकून ठेवलं होतं आणि तुम्ही तर पाहिलं असेल कशाप्रकारे ना बाजूने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर मसाला अ, तुम्ही पाहिलं असेल की चांगल्यापैकी भाजला गेला. त्याच्यामध्ये मी काय केले, अर्धे वाटी तर दही फेटून घेतल्याच्यानंतर ते ॲड केले, थोडंसं पाणी ॲड केले. ग्रेव्हीला परत उकळी आल्याच्यानंतर तुम्ही तर पाहिलं असेल की छानपैकी आपली ग्रेव्ही एकदम रेडी झाली. त्याच्यामध्ये बॉल्स ॲड केलेले आहे आणि त्याच्यावरती ना थोडंसं क कस्तुरी जी मेथी असते ना ती इथं थोडीशी ॲड केली. थोडंसं गार्निशसाठी इथं मी पनीर ॲड केलं आणि फायनली माझी रेसिपी पण झालेली आहे आणि पाहुणे तर खूप खुश झाले आहे. पण तुम्ही खुश आहे का नाही तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची.